काही ठिकाणं फक्त पाहायची नसतात, ती अनुभवायची असतात. काही क्षण फक्त जगायचे नसतात, तर आत्म्यात साठवायचे असतात. तो डोंगर मला खुणावत होता. सातारच्या डोंगररांगा माहीत असलेल्या प्रत्येकाला रायगड, सज्जनगड, अजिंक्यतारा माहीत असतो. पण या प्रसिद्ध गडांच्या सावलीत काही ठिकाणं अशीही असतात जिथं फारसं कोणी जात नाही, जिथं ना पर्यटकांची गर्दी होते, ना कुठले फलक असतात, ना ट्रेकर्सच्या नकाशात नाव. अशी ठिकाणं जणू निसर्गानं स्वतःसाठीच राखून ठेवलेले असतात. त्या दिवशी वर्धनगडाच्या टोकावर उभं राहून समोर नजर फिरवत होतो. लांब कुठेतरी एक डोंगर दिसला. माथ्यावर एक छोटंसं मंदिर आणि त्याला खेटून अभेद्य किल्ल्यासारखा उंच सकल भाग. काहीतरी वेगळं होतं त्या ठिकाणी, जणू डोंगर स्वतः बोलावत होता. त्या क्षणी ठरवलं, इथून सूर्यास्त पाहायचा. साताऱ्यापासून अवघ्या पंचवीस किलोमीटरवर असलेलं हे ठिकाण, पण तिथं जाणारं फारसं कोणीच नव्हतं. वाट सापडणं अवघड नव्हतं, तरीही मॅप लावला. मॅप काहीतरी वेगळंच दाखवत होता आणि गावात विचारलं तर कोणी फारशी माहिती सांगितली नाही. पण जेव्हा एखादी जागा तुम्हाला खुणावते तेव्हा ती तुम्हाला तिथं नेतेच. शनिवारच्या दुपारी मी त्या हाकेला उत्तर दिलं. गाडी काढली आणि सातारच्या बाहेर पडताना डोंगर रांगाकडे बघत होतो. हवेत एक वेगळीच जादू होती. ऊन नरम सरमसं होतं. ढगांचे हलकेसे थर जमिनीवर सावल्या टाकत होते आणि वारं अंगाशी खेळत होतं. रस्ता ओळखीचा होता, पण ओढ इतकी होती की चुकीचं वळण घेतलं तरी हरवण्याची भीती नव्हती.
ते तिकडं वरती मंदिर आहे, तिकडं जायला रस्ता.
भवानी यायचं का?
हा,
तिकडं मागून एक अं, गाव आहे, तिथनं मधनं रस्ता जातो तो.
कुठलं मागच्या गावातून का?
हा नाही, त्याच्या मागचा हा रस्ता.
तिकडून पुढे जातो हा.
तिकडून गावात जातो आत.
हो, ते मग तिकडं जाते ना गाडी?
हो, जाते की हा, आत.
तिकडेच रस्ता आहे का?
परत वळावं लागलं, पण तेव्हा एकच गोष्ट मनात पक्की झाली. ध्येय गाठायचं असेल तर योग्य वाट धरावी लागते आणि वाट चुकलीच तर थांबून पुन्हा योग्य मार्गावर यायला शिकावं लागतं. आत्मविश्वासानं गाडी हाकली, पण एका ठिकाणी न लक्ष देता योग्य वळण चुकवलं.
गाडी जाते का वरती?
मनात हसू उमटलं. हे काही नवीन नाही. प्रवासात अडचणी नसतील, स्वतःच्या चुका नसतील तर तो प्रवास कसला.
वाटेत एक शाळकरी पोरगं भेटलं. त्याला खिरखिंडीला जायचं होतं. त्याला विचारलं, त्या डोंगरासाठी वाट कुठली? त्याने सहजपणे वाट दाखवली, पण त्याच्या डोळ्यात एक वेगळं कुतूहल होतं. माझ्या हातातला कॅमेरा पाहून तो विचारात पडला होता. त्याच्यासाठी ती फक्त एक साधी काठी होती. त्याला हे समजणार नव्हतं की हा कॅमेरा माझ्या नजरेचा विस्तार आहे, माझं जग दाखवणारा एक वेगळं दारच आहे. त्या क्षणी जाणवलं, काही प्रवास सोबतींसोबत असतात, पण काही प्रवास स्वतःच्या आतल्या विचारांशी असतो, तो एकट्यानेच करावा लागतो. गाव सोडलं तशी गर्दी मागे पडली. समोर फक्त रानवाट, झाडांनी सावलींनी धरलेला मळलेला कच्चा रस्ता. आजूबाजूला कुठेही माणूस नव्हता. गाडी जितक्या अंतरापर्यंत जाऊ शकली तिथपर्यंत नेली आणि तिथेच सोडली. आता उरलेली वाट पायांनी चढायची होती.
तर मंडळी, इथं यायची माझी पहिलीच वेळ. मी हे ठिकाण तिकडं वर्धनगड दिसतोय का तिथून पाहिलं होतं. आणि इथं जायचंच एक दिवस असं ठरवलेलं. आणि मग काय आलो, आज योग आलाय बघा. मी जवळपास पंचवीस किलोमीटर आलोय साताऱ्यापासून आणि यायला मला पस्तीस ते चाळीस मिनटं लागली. एकदम सावकाश आलो, आपलं सावकाश काम असतं अगदी त्या पद्धतीनं. आणि इथं दिसतंय गाडी मी इथं पार्क केली, इथपर्यंत येतो. तिकडे कोणातरी हेलिकॉप्टर आले, जाऊ दे त्याचं काय नाही आपल्याला. तर एक गाव आहे, एकंब्याला एक रस्ता जातो, त्या खिरखिंडीला एकंब्याला, त्या रस्त्याने मी आलो. कारखान्याच्या पाठीमागून एक रस्ता आहे, कच्चा रस्ता आहे, तर त्याने मला इथपर्यंत आणून सोडलं आणि गाडीला मी इथं सोडलं आणि आता मी पायी निघालोय. तर साधारण हा असा प्रवास झाला माझा. आता किती वाजलेत बघितलं पाहिजे. अरे मोबाईल गेला कुठं?
लपून बसतोय वे. पाच दहा झालेत, पाच वीस. मी आलोय खरं इकडं सूर्यास्तासाठी, की छोटंसं एखादं लोकेशन बघून जाऊन यावं म्हणलं, एक दोन तासात उरकल असं. तर हे सुंदर आणि छान असं ठिकाण आहे, छोटासा ट्रेक आहे, सहज करू शकता. साधारण असा इथला व्ह्यू. इथे एका टप्प्यावर आल्यावर एक मूर्तीसारखा आकार दिसतोय दगडीमध्ये कोरलेला, तो आपण बघूयात.
सुरुवात पायऱ्यांनी झाली. थोडं वर गेल्यावर नजर एका कोरीव मूर्तीवर गेली. शेंदूर लावलेली ती मूर्ती त्या डोंगराच्या आत्म्यासारखी वाटली. तो केवळ मातीचा उंच भाग नव्हता, तर त्याला एक वेगळी ओळख होती, शतकानुशतकांची.
इथं आल्यावर दुकानं वगैरे काय नाही आहे, पाणी सोबत घेऊन यायचं आपलं आपलं. खरं तर मी आलोय त्या उंच टोकावर जायला, मला ते लांबून खूप भारी वाटलं होतं. शांत परिसर आहे आणि इथं चिंचेचं झाड दिसतंय जवळपास, चिंचेचंच आहे आणि त्याच्याच समोर मंदिर आहे, किंवा मंदिराच्या समोर चिंचेचं झाड आहे. एवढी पाखरं काय आहे तिथं?
आता फक्त मी होतो आणि हा डोंगर.
अच्छा,
वाऱ्याच्या तालावर पक्षी जवळून घिरट्या घालत होते, जणू माझ्या प्रवासाचे साक्षीदारच.
तुम्ही बघत असाल ही सारी पाखरं.
फक्त पक्ष्यांचे आवाज, वाऱ्याच्या झुळका आणि स्वतःच्या श्वासांचा.
तो तिकडे पवनचक्कीचा प्रदेश दिसतोय, तिथं पण एक महादेवाचं मंदिर आहे वर, जाऊयात आपण तिकडे पण, पण आत्ता नाही, आत्ता हे सगळं हे करूयात.
एवढ्या एकाकी रस्त्यावर चालताना एक विचित्र समाधान वाटत होतं. जणू हा प्रवास केवळ डोंगराकडे नव्हता, तर स्वतःकडे परत येण्याचा होता. डोंगराच्या कुशीत असलेलं ते भवानी मातेचं मंदिर अगदी साधं होतं. मोठा गाभारा नव्हता, ना भव्य प्रवेशद्वार, पण तरीही त्या ठिकाणी काहीतरी वेगळं होतं. मंदिराच्या परिसरात मोठी चिंचेची झाडे होती. त्याची सावली जमिनीवर गारवा पसरवत होती. मंद सुगंधाचा दरवळ हवेत भरून राहिला होता. चाफ्याची फुले शांतपणे पडलेली, जणू मातेसमोर अर्पणच झालेली. मंदिरासमोरची छोटीशी जागा अगदी मोकळी होती. फक्त निसर्गाच्या कुशीत विसावलेली ही जागा होती.
आई ग, अरे बापरे, इतक्या उंचावर आलोय तर प्रसाद म्हणून काय मिळाले तर पेढा. जगदंबे, नशिबाने मिळतो तुझा प्रसाद.
इथं कुठलाही गजबजाट नव्हता, गर्दी नव्हती, आवाज नव्हते, फक्त नितळ निर्मळ शांतता. असं वाटत होतं इथं स्वतःला शोधता येईल. पैसा, प्रतिष्ठा मिळवणं सोपं आहे, पण समाधान मिळवायला अशा ठिकाणी यावं लागतं. इथल्या शांततेने मनाला एक वेगळाच सुकून दिला. क्षणभर सगळं स्थिर झाल्यासारखं वाटलं. ना काळाची घाई, ना गर्दीचा ओघ. मंदिरात काही वेळ शांत बसलो. त्या वातावरणात एक प्रकारचा अवर्णनीय शांततेचा स्पर्श होता. रोजच्या धावपळीपासून दूर निसर्गाच्या सानिध्यात स्वतःशी संवाद साधण्याचा हा अमूल्य क्षण होता. क्षणभर मूर्ती पाहत राहिलो आणि मग मनानं निर्णय घेतला. माझ्या स्वप्नांचा क्षण गाठायचा होता.
चला, थांबून जमणार नाही. सूर्यास्त पण बघायचं आहे त्या टेकडीवर जाऊन. टेकडीच्या पूर्वेला हे मंदिर आहे आणि पश्चिमेला, मंदिराच्या पश्चिमेला ही टेकडी आहे उंच अशी, बराच प्रदेश इथून नजरेस येतो. चला तर बघूया जाऊन तिकडं.
मंदिराच्या मागच्या वाटेने वर जायचं होतं.
सूर्य खाली जायला आला ना, आज नेमका आभाळ. काल असलं आभाळ झालं होतं ना सुंदर. बाप, सुरुंग उडवला इथं. इकडं खूप कमी लोक जात असावीत. एक वरती ध्वज दिसतोय, तो कुठला तलाव आहे काय माहित. खिरखिंडीचा रस्ता हा इकडून आलेला, तो वेगळाच आहे. जा वृक्षारोपण बऱ्यापैकी केलेलं दिसतंय या डोंगराला. आणि थोडेसा अवघड पॅच आहेत, आपल्याला पार केले पाहिजेत ते, तर आपल्याला शिखर शिखरावरूनचा नजारा पाहायला भेटणार आहे. सोलो ट्रॅव्हलिंगची मजाच वेगळी आहे, म्हणजे प्रत्येक ट्रॅव्हलिंगची वेगवेगळी मजा आहे. हां, पण त्यातले त्या सोलोची खूप आहे, कारण की फक्त त्यावेळेस आपण सोबत आपली आपणच करत असतो. चांगले वाईट निर्णय घेणं आपल्याच हातात असतं, कोणत्या वेळी कोणता निर्णय घ्यायचा आणि तो चांगला कसा बनवायचा हे आपल्याच हातात राहतं. त्यामुळं सोलो ट्रॅव्हलिंग मला खूप आवडतं. अत्यंत निसरडा असा रस्ता आहे. इथं पोचण्याचे मी स्वप्न जवळपास गेली एक दोन वर्ष बघतोय आणि ती हळूहळू खरी होत आहेत. मी त्या ठिकाणांना भेट देतोय, मी जाऊन येतोय तिथून जिथून मी मला इथं गेलं पाहिजे असं वाटतं. मला त्या वर्धनगडावरून वाटलं होतं की मी इथं यावं, मला इथं गेलं पाहिजे, इथून परिसर पाहिला पाहिजे. त्याची फलनिश्चिती आज होते. हा, थोडंसं घाम येणारच. हो, थोडं राहिलं आता. लाव जोर, थोडंसं राहिलं पॅच. एवढा पॅच चढला की आपण टॉप ऑफ the hill असू. अरे बापरे, हा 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 हा.
मंदिराच्या मागच्या वाटेने चढायला लागलो. वाट निसरडी होती, खडी होती, पण काही महत्त्वाचं नव्हतं, कारण मन आता थांबायला तयार नव्हतं. शेवटी शिखर गाठलं. समोर सूर्य संथ गतीने मावळत होता. आकाशात केशरी गुलाबी छटा पसरल्या होत्या. वाऱ्याचा वेग वाढला होता. त्या क्षणी मी आणि सूर्यास्त दोघंही एक प्रवास संपवत होतो. मी डोंगर चढून वर आलो होतो आणि सूर्य आकाशातून खाली उतरत होता. डोळ्यांनी क्षण तो मनात साठवला. काही गोष्टी फक्त अनुभवायच्या असतात.
कैद करायचे नसतात. त्या डोंगराने मला बोलवलं आणि मी आलो. आज मी त्या हाकेचा अर्थ समजलो होतो. काही प्रवास फक्त एका ठिकाणापर्यंत नेत नाहीत, तर ते आपल्याला आपल्यापर्यंत घेऊन जातात. तो डोंगर मला खुणावत होता आणि मी त्याला उत्तर दिलं. त्याने मला एकटं केलं, पण त्याच वेळी मला माझ्या स्वतःच्या जवळ आणलं. आणि हा अनुभव मनात साठवून मी परत जात होतो. पण एक गोष्ट निश्चित होती, कधी ना कधी या डोंगराने मला हाक मारायची आहे. या दिवसापूर्वी अनेक सूर्यास्त बघितले, अनेक डोंगर चढले, पण तो क्षण मनात कायमचा बसून राहिला. कारण प्रत्येक प्रवासात निसर्ग जितका आपला असतो तितकंच आपणही निसर्गाचं होऊन जातो. आणि असं होत राहील जोपर्यंत डोंगर आपल्याला पुन्हा हाक मारत राहतील. त्या सगळ्यातही एक विलक्षण आनंद होता. त्या क्षणी जाणवलं, हे क्षण केवळ डोळ्यांनी बघायचे नसतात, तर मनात साठवायचे असतात. प्रत्येकाच्या आयुष्यात अशा काही जागा असतात जिथं तुम्ही कितीही वेळ घालवा तरी पुरेसा वाटत नाही. हा डोंगरही तसाच काही. हळूहळू सूर्य अस्ताला गेला, आकाश गडद होत गेलं आणि वारा अजून थंडगार झाला. मी मागे वळून पाहिलं. डोंगर शांत होता. जसा तो माझ्या येण्याची वाट पाहत होता, तसाच आता माझ्या जाण्याचा साक्षीदारही बनत होता. मी एक दीर्घ श्वास घेतला आणि मनाशी ठरवलं, ही जागा पुन्हा भेटणार. आणि त्या आठवणींचं गाठोडं मनात घट्ट बांधून मी परतीच्या वाटेला लागलो. काही प्रवास फक्त एका ठिकाणापर्यंत नेत नाही, तर ते आपल्याला आपल्यापर्यंत घेऊन जातात. संपूर्ण आकाश नारंगी झालं होतं. सूर्य पश्चिमेकडे झुकत होता आणि त्याच्या किरणांनी संपूर्ण सृष्टीचं सोनं केलं होतं आणि ती सोनं असल्यासारखी चमकत होती. दूरवर धुकट निळ्या डोंगररांगा, तिथं पसरलेला सायंकाळचा मंद आणि गूढ प्रकाश, आणि मी त्या डोंगराच्या माथ्यावर एकटा उभा.